नाही ना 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 दूरदर्शनला लागतो सह्याद्रीला आता तो, तो पिक्चर आणि त्या चित्रपटामध्ये तुकाराम महाराजांची ऍक्टिंग ज्या ऍक्टरनं केली ना त्या ऍक्टरचं नाव आहे विष्णू पंत दादा विष्णू पंत पागनिसांनी शास्त्रींनी त्याच्यामध्ये काम केलं तुकाराम महाराजांचा रोल केला सोंग केलं तुकाराम महाराजांचं चित्रपट शूटिंग झाला चित्रपट रिलीज झाला प्रचंड पैसा कमवला चित्रपटानं चित्रपटाचे डायरेक्टर पैशानं भरलेली बॅग घेऊन तुकार विष्णुपंत पंत पागनिसांना भेटायला गेले बॅग समोर ठेवली चहापान झाल्याच्या नंतर डायरेक्टर असं म्हणले तुम्ही इतका सुंदर अभिनय केलाय तुम्ही इतकी सुंदर ऍक्टिंग केले ना की मला तुम्हाला घेऊन दुसरे दोन चित्रपट करायचे हे कॉन्ट्रॅक्ट लेटर हा तुमचा अगोदरचा पैसा कॉन्ट्रॅक्ट लेटर साईन करा मुहूर्त ठरवू आणि लगेच चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात करू विष्णू पंत शांतपणे म्हणतात ऐका ना मी तुकाराम वाचलेला आणि जगलेला माणूस आहे तुमच्या चित्रपट सृष्टीतच नाही आता मला अख्ख्या संसार सृष्टीमध्ये सुद्धा स्वारस्य राहिलं नाही ती पैशाची व्याग आळंदीला दान केली आणि अखंड पंढरपूरचे वारकरी झाले विष्णुपंत पंत मला सांगायचंय काय रामाच सोंग घेतलं तर एका सीतेवरची आसक्ती संपते आणि तुका रामाचं सोंग घेतलं तर संसारावरची आसक्ती संपते देवापेक्षा संत कधीही होते त्या एका गोष्टीवरून सिद्ध होत भजन केलं तर पुण्य प्राप्त होत मग पुण्यवंत भावे एका सज्जनांची नावे पुण्य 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 बाबा हे पुण्य कुठं उपयोगाला येतो जरा विचार करा खरं विचार केलं तर भौतिकदृष्ट्या पुण्य उपयोगाला येतं का दिवाळीचा सण आला दिवाळीचा किराणा भरला किराणाची पट्टी झाली पंधरा हजारची आणि हे दुकानदाराला म्हणलं माझ्याकडे काही पैसे नाही पण सत्याचं पुण्य आहे माझ्याकडे माझं सगळं पुण्य घे आणि मला किराणा दे असं जर झालं तर कीर्तन झाल्याच्या नंतर तुम्ही मला काय म्हणता काय म्हणतात तुम्ही पुण्य घ्या निलो हे पुण्य उपयोगाला कुठे येत सगळीकडे काय उपयोगाला येत काय उपयोगाला येत पैसे उपयोगाला येतात हा एक वाक्य फार गोड आहे पैसा खुदा नाही आहे पैसा खुदा नाही आहे मग से कम नाही आहे काय होत नाही पैशन सगळंच होत पैशन गोर प्रमाण दिलं काळा असू नाही काय पैसा कोण रंग बघतात काय एक वाक्य सांगू का लोक पैशाचा रंग बघत नाहीत पण पैशावाल्याचे सगळे रंग बघतात हे लोकांचं वैशिष्ट्य आहे ते ऐकून बी घेता कसं काय असे ना म्हणून ऐका मला जी गोष्ट सांगायची तुम्हाला धन पाहिजे म्हणतात धन आणि तू कोरे जर म्हणले असते ना धनवंत भावे घेता सज्जनांची नावी मनायची सुद्धा गरज पडली नसते करा भजे म्हणाने म्हणा तू थांबा जरा थोडं थोडं थांबा दादा अवघड आहे फा पण धन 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 आयुष्याला नाही पुढ धनाला मर्यादा आहे आपल्या लहानपणीच्या आठ आणि रुपये आता चलतात का बोला ना बाबा चलतात का अठ आणि रुपये लई लांब झाले रात्री बारा वाजता आला आणि बारा वाजता मध्यरात्री सांगितलं हजार गेला का तुकडा जाय दुसऱ्या दिवशी तुकडे पण त्या काळात बी सज्जन माणसं होते बरं नोटाबंदीच्या काळात विसन माणस होते <laughs> ते आमचं आम्हाला कळते त्या काळात बी सज्जन लोक होते किती सज्जन होते पाचशेला चारशे द्यायचे <laughs> एक जर मलाच म्हणलं महाराज तुम्हाला साडेचारशाचा भाव आहे अवघड आहे विषय त्या धनाला मर्यादा आहे काळाची मर्यादा आहे देशाची मर्यादा आहे जन्माची मर्यादा आहे बाहेरच्या देशामध्ये आपला रुपये नाही चालव एअरपोर्टला गेलं की करन्सी चेंज करून घ्यावी लागते इकडं रुपये आहे तिकडं डॉलर आहे इकडं नोटा आहेत तिकडं पाऊंड आहे हे लक्षात ठेवा तिकडं काळाची देशाची मर्यादा आहे पण पुण्याला मर्यादा नाही दादा माझ्या बाब जाद्याचं पुण्य मला या जन्मात कीर्तन करण्यासाठी उपयोगी येऊ शकतं हे पुण्याचं वैशिष्ट्य आहे हे पुण्याचं वैशिष्ट्य आहे मला कितीतरी उदाहरण सांगता येईल जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले ते माया विठ्ठले कृपा केली बहुत सुकृताची हे जन्मजन्मीच पुण्य हे पक्वाज वाजवणं हे कीर्तन करणं चाली म्हणणं तुम्हाला वाटतं का डायरेक्ट महाराज विठ्ठल महाराज उठले पकवाजवर बसते इथं अंधार्या रात्रीला म्हणजे काळोखाला अगोदर पकवाज ऐकवलाय तेव्हा उजेड ऐकत असतो ही गोष्ट लक्षात ठेवा पत्के जे बोलतोय ते मन लावून ऐका आधी काळोखाने स्वीकारावं लागतं तेव्हा उजेड म्हणजे पब्लिक मधले लोक स्वीकारतात पहाय उठूनची प्रॅक्टिस कोणी बघा हे गायन उभे आहे का मी फिरतो उभं फिरत नाही बाबा महाराज मी आता मुंबईला मागच्या दोन चार महिन्यापूर्वी कार्यक्रमाला गेलो मुंबईच्या कार्यक्रमामध्ये माझा एक मित्र कार्यक्रमाला होता आता ही जशी मित्र कंपनी आली ना महाराष्ट्राची हास्य जत्रा नावाचं एक सिरियल लागते सोनी मराठीवर तो लिहिणारा माझा दोस्त आहे आणि तो माझ्या कीर्तनाला ते दोन तीन कीर्तन सोबत ऐकले त्यानं सलग आणि निघायच्या दिवशी त्याच्या रूमवर मी बसलो होतो गप्पा मारीत त्याने त्याचे प्रोजेक्ट वगैरे सांगितले बाबा तुम्हाला म्हणला तुला दोन प्रश्न विचारायचे विचार, विचार माझ्या संप्रदायाचं मोठे पण सांगतोय म्हणलं नाही का तो म्हणला दादा आम्ही एखादा जर स्किट शूट करायचं म्हणलं एखादं नाटक जर करायचं म्हणलं ना तर त्या नाटकाची कमीत कमी एक दोन महिने तालीम करतो सोळा दहा मिनिटाचं स्किट जर करायचं असेल ना तर दहा मिनिटाच्या स्किटचं अगोदर लिखाण केलं जातं नंतर डायलॉग एकमेकाला दिले जातात डायलॉग मध्ये एखादा जर उच्चार जमत नसेल फंबल पडत असेल तर तो शब्द बदलला जातो समोर बसलेल्या लोकांना सुद्धा कुठं कसं हसायचं आणि कुठं कसं एक्सप्रेशन द्यायचं इथपर्यंत आम्ही सांगतो शूटिंगमध्ये डायलॉग पाठ केल्याच्या नंतर एक बैठी तालीम होते नंतर रंगीत तालीम होते रंगीत तालीम करून शूटिंगला आम्ही येतो शूटिंगच्या वेळा हजार रिटेक होतात हजार रिटेक करत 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 आम्ही दहा मिनिटाचं शूट करतो ते शूट केलेलं पुन्हा काही दिवसानं टेलिकास्ट करतो आणि टेलिकास्ट झालेला एपिसोड घरात बसून माणसं खळखळून हसतात दहा मिनिटाच्या साठी आम्हाला एवढे रिटेक लागतात दिवस झालं तुझं तासाचं कीर्तन ऐकतोय एकदाही रिटेक नाही नॉन स्टॉप तुम्ही बोलता मध्येच कुणीतरी पाठीमागवला शब्द धरून जातो पकवाच्या मध्येच काहीतरी बोल वाजवतो मागा उभा असलेला गायक मध्येच काहीतरी म्हणतो तुझी कीर्तनाची स्क्रिप्ट अगोदर काका महाराजांना दिलेली असते का तुझ्या कीर्तनाची स्क्रिप्ट कृष्ण महाराजांना दिलेली असते का तुझ्या कीर्तनाची स्क्रिप्ट अमोल महाराजांना दिलेली असते का या मंडळींना दिलेली असते का मी म्हणलं नाही मग तुझी स्क्रिप्ट जर त्यांना तर मधीच काय गायचं हे त्यांना सांगितलं बीट ठरलेली असतात का मग तो मधी वाजवतो कस काय लोकांना हसायच्या जागा सांगितलेल्या असतात का मी म्हणलं नाही रे बाबा सगळं लाईव्ह तू बघितलंस ना आणि तो म्हणला तुझं कीर्तन चालू असताना ते तुझ्या गायक ओळखीचे होते का म्हणलं नाही मुंबईला होतो मी एकटाच फिरतो शक्यतो ही मंडळी मला या परिसरात बऱ्याचदा भेटतात नाही सगळी मंडळी महाराज आपल्या मराठवाड्याचं आणि महाराष्ट्राचं वैभव आहे मंडळी काका महाराज कृष्णा आमची ही सगळी मंडळी खेचरी आता थांबावळखीची बाबा आपली भेट पहिलीच आहे बरोबर का वाटायला का आमची पहिली भेट आहे पहिल्या भेटीमध्ये एवढे सूत्र कोणाचे जुळते फक्त वारकऱ्याचे जुळते बाकी कोणाच्या जुळू शकत नाही आणि सूत्र जुळवण्यासाठी कोण कोणाच्या कशा भेटी घेते हे किती सूत्रांनी सांगितले मागच्या महिन्यात <laughs> साधी गोष्ट नाही सर तो मला म्हणला मधीच गायक गातो गाणारा काय गात आम्हाला काय कळत हे तुमचं तसच म्हणणं अरे हे पण काय गालेत की महाराज म्हणालाय वा क्या बात महाराज म्हणतोय वा क्या बात आहे आणि आम्ही म्हणतो बात आहे क्या ओ तुम काय काय का आम्हाला कळत नाही ऐका बरं त्याला दिलेलं उत्तर तुम्हाला देतो आता याच्यावर मी एक लेख लिहितो फार मोठा संप्रदायाचं मोठेपण पण चालू कीर्तनात कोणतं प्रमाण कुठं म्हणायचं कोणतं प्रमाण कुठल्या सुरात कुठल्या चालीत म्हणायचं कुठल्या प्रमाण कुठल्या पट्टीत म्हणायचं ते प्रमाण कळायला ते प्रमाण कानात जायला कानातून मेंदूत जायला मेंदूतून हृदयात यायला आणि हृदयातला भाव चेहऱ्यावर दिसायला अनंत जन्माचं पुण्यच पदरात असावं लागतं तेव्हा ते कळत नाही तर कळत नाही पुण्य असावं लागत ते, ते, ते बहुता जन्मी घडेल वाचेस या पुढे समागम घडेल संतांचा दोन गोष्टी पदळी ही साधी गोष्ट मग मला बाबा आपण जेवायला गेलो तेव्हा त्या दादांनी विचारलं महाराज कीर्तन कधी बसून <laughs> कीर्तनकार वाटत नाही हो काय बी झालाय महाराष्ट्रात ते व्याख्या ते म्हणते ते कीर्तन चांगलं करत आहे आणि कीर्तनकार म्हणते ते व्याख्यानात भर आहे कळ कुठं भराव ऐका हे कीर्तन सुरू आहेत बाबा माझ्या आणि मी कीर्तनावर आता भर देत चाललं त्याच कारण असं व्याख्यानानं माझं पोट भरत आणि कीर्तनानं माझं मन भरत म्हणून मी कीर्तनाच्या क्षेत्रात आहे आणि आपण कॉलेज करत करत कीर्तन करतो बरे इथे बसले जे पोर आहेत ना पो पो तुम्ही शिकले म्हणजे काही मोठा तीर नाही मारला हो हो माझ्याकडे वेळच नाही तरी काय उभा वेळच नाही आणि काय नाही रिकाम टेकडं बसलेला लागते रूम मध्ये वेळ काढा मला कॉलेजमधला एक मित्र म्हणला दादा मी मुद्दाम सांगतो काही तरुण पोरं बसलीत म्हणून सांगतो मी बी ए केलं एम ए केलं एम फिल केलं आणि सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये मी पी एच डी करते पीएचडी करत करत कीर्त म्हणजे मी शिकलेला महाराज आहे एवढा घालणार नाही ना शिकलेला महाराज आहे पण का शिक्षण तर घेतलंच पाहिजे शिक्षणाची व्याख्या केली एज्युकेशन इज द मोस्ट इम्पॉर्टंट वेपन वी चूज द एज्युकेशन वी कॅन चेंज द वर्ल्ड या जगाला बदलण्याची ताकद शिक्षणात आहे आणि या जगाला जोडण्याची ताकद अध्यात्मात आहे म्हणून अध्यात्माच्या पायद्यावर हो आम्ही हा अध्यात्माच्या पायद्यावर हो मी हो। नेहमी ने सांगतो कॉलेजला जाणं जीन्स पॅन्ट घालणं टी शर्ट घालणं आणि आताचं मॉडर्न टेक्नॉलॉजीचं शिक्षण घेणं अविनाश भारतीची गरज आहे नीट आहे का बरं कॉलेजला जाणं जीन्स पॅन्ट घालणं टी शर्ट घालणं मॉडर्न टेक्नॉलॉजीचं शिक्षण घेणं अविनाश भारतीची गरज आहे पण पारंपरिक धोतर नेसून फेटा बांधून वारकरी संप्रदायाची सेवा करणं अविनाश भारतीचं कर्तव्य आहे गरज आणि कर्तव्य या दोन गोष्टी लक्षात ठेवा आणि तरुण पोरांना सांगणे जरा संप्रदायत या इकडे आला तर तरुण जाताल नाही तर कुठं कधी मरून जाता तुमचं तुम्हालाही कळणार नाही या इकडं जरा आनंद घ्या आणि ते पुण्य तुमच्या गाठीशी असेल तर हे शंभर टक्के होईल तुकोब सज्जनांचं भजन करा तुम्हाला पुण्य भेटल तुम्ही भेटणार का मी हे माझे वाचा तुमच्या महालाभ खूपसाठी हा महालाभ आहे फुकट आहे मी माझा तोटा करून घेणार नाही मी माझा फायदा करणार मीही भजन करणार आणखीन काय विश्रांतीचा भजन करा पुण्य भेटल संतांचं भजन करा पाप नष्ट होईल तुका म्हणे पापे जाती संतांची वेळेची मर्यादा असल्यावर मंडळाची माफी मागून दोनच गोष्टी सांगतो देवाचं भजन केलं प्राप्ती काय पुण्य देवाचं भजन केलं काय जाईल नाम घेता घेता नाम विठोळाचे पर्वत जळती पापाचे पापा पापाचे पर्वत देवाच्या भजनानं जळतात आणि पापे पा जाती संतांची आजपे निघे माझी तुकी महाराभ महालाभ फुकासा विठोबा सज्जनांची नावे निघी माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी विश्रांतीचा ढाव पाहि संतांची माझी वाचा तुटी महालाभ तुका म्हणे पापे जाती संतांची माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी बघा काळ किती पुढे गेलाय काळ किती पुढे गेलाय ढाकणे बाबा माझा फोटो काढू लागले हार घालणाऱ्या बाबाने गुरुबुडीने मोबाईल काढून ह्याच्यात आठवणीत का आठवलीत नाही मोबाईल चांगली गोष्ट आहे हो गो। लोकांना वाईट म्हणतात पण चांगली गोष्ट आहे फक्त याचा वापर कसा करायचा कळलं पाहिजे मी तर मोबाईलचे आभार मानतो महाराज मी तर म्हणतो मोबाईल सगळेजण वापरा युट्यूब डाउनलोड करा अविनाश भारती ऑफिशियल चॅनलला सबस्क्राईब करा महेशचं चॅनल आहे त्याला मी सबस्क्राईब करा हे आपला फायदा याच्यात एकच क्लिप माझी व्हायरल झाली भाषणाची करिअर सेट झालं उपयोग आपल्याला कळाला पाहिजे मोबाईलचा वापर कसा केला पाहिजे तुम्ही जर दुकानात जाऊन कुलूप विकत घेतलं ना एका कुलपाला दोन चाव्या येतात किती एका ये कुलपाला किती चाव्या किती दुकानदाराला मला उघडायची कोणती लावायची कोणती दोन आहेत ना उघडायची चावी कोणती लावायची चावी कोणती दुकानदार हसेल कारण उत्तर सोपं एकाच चावीनं कुलूप उघडताही येतं लावताही येतं फक्त ती चावी फिरवण्याची दिशा कळाली पाहिजे याचा वापर कसा करायचा हे आपल्यावर डिपेंड आहे दिशा मिळवायची हा दशा करून घ्यायची असो झालेली सेवा तुम्हाला सर्व संत मागवणी समर्पित करत असताना आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं अखंड हरिणाम सप्ताह आणि या सप्ताह ते दुसऱ्या दिवसाची कीर्तन रुपी सेवा श्री हरिभक्ती परायण आपल्या परिसराचं भूषण आदरणीय ढाकणे बाबा या सप्ताहाचे मार्गदर्शक यांच्यामुळे माझ्या वाट्याला आली आणि सगळ्यात चांगल्या माणसाच्या दर्शनाचा योग या निमित्तानं आला एकदा जोरदार टाळ्या मधुंगाचार्य विठ्ठल महाराजांसाठी बरोबर आहे ना वा विठ्ठल बाबा किती गुरब साथ आहे त्यांचे यानंतरच्या जोरदार टाळ्या आपल्या परिसराचं आपल्या जिल्ह्याचं महाराष्ट्राचं गायन क्षेत्रातलं वैभव आदरणीय आमचे काका महाराज हो आणि महाराज लहानपणापासून एक मी मन ऐकत आलोय छोटा त्याग बरा धमाका आणि हे ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वातून सिद्ध केलं स्वतःच्या लक्षात ठेवा शरीराची उंची नाही माणसं कर्तृत्वाची उंची मोजत असतात आणि ज्यांच्या कर्तृत्वाची उंची मोठी आवाजाची उंची तर लईच मोठी आहे ते आपल्या या भागाचं मराठवाड्याच भूषण असणारे आदरणीय कृष्णा महाराज जरगाळता महाराजांसाठी आणि ज्यांची माझी मला वाटतं पहिली भेट आहे बाबा हा पिंपळगावला होते म्हातारा झालो का मी <laughs> थोडा गोर सुंदर चाल आदरणीय आमच्या दादांनी अमोल दादा अमोल ही अनमोल है एकदा जोरदार काळासाठी ही सगळीच मंडळी आमचे लक्ष्मण महाराज याच गावचे सुपुत्र आहेत आणि ते गावात एक मी कव ओळख केलं माहिती का आम्ही ज्यांच्या घरी जेव्हा गेलो ते माझ्यासोबत फोटो पाहू ते म्हणले या राधी जेऊ द्या <laughs> गावातलाच माणूस प्रेम करू शकतो ही महाराज मंडळी आणि एकदा जोरदार टाळ्या आमच्या बाबांसाठी अत्यंत शांत व्यक्तिमत्व महाराज आणि माझ्यासारख्या तरुण पुरावर प्रेम करणारं व्यक्तिमत्व आहे महाराज आदरणीय <laughs> महाराजांनी ही संधी दिली त्याबद्दल आभार यानंतर श्री गणेश साऊंत धडाडखेडा त्र्याऐंशी नव्वद एकोणीस पुनीश एकोणऐंशी चौऱ्याहत्तर जोरदार टाळ्या बाजू आहे त्याच्या वयापेक्षा मशनी मोठ्या बोर्ड सिस्टम त्याच्याकडे बघायची वेळ आली नाही एकदा जोरात काय आवाज जोरात साऊंड सिस्टीम चांगली असते की फायदा बी तोटा बी फायदा असा आहे कलाकाराला आनंद भेटते आणि तोटा असा आहे काही लोक लांब असं बसून तोट्याला चुनाला विर्तन आहे मस्त <laughs> <laughs> सिस्टीम कशाला पुढे जायचं गार लागायला हो उगा एखादा इडा टाकायचा पथपती कस कोपऱ्याला ठोकायचं पुढं का जेन कीर्तनात तंबाखू खाल्ली आळ्या पडून गेला कुण खाली बघा आता यानंतर सगळे पुरुष टाळ्या वाजवतील महिलांसाठी जोरात लबाड वाजायचं नाही मी म्हणलं सगळे पुरुष वाजवते मग ज्यांनी नाही वाजवले ते काय टोल नाक्यावर उभे असतात वाजवा जोरात हा आई तुम्ही वाजवा आता उगल दीड हजार महिना नाही आपल्याला आहे का रुपया तरी इकडं दीड हजार फायद्यातच नाही रे हा झालेली सेवा यानंतर विनेकर बाबासाठी करता या होत्या बरात चोकदार कुठे तरुण चोक गावातला का हा बाजूचा तसं गावात चोपदार होणं तर अवघडच असते हो ना माझे चोपदार झाले माझ्या चुलतीने भांडणच केले माझी चुलती म्हणे की सोन गावात चांगलं दिसत आहे पण चोपदार म्हणजे कीर्तनाचा आत्मा असतो आत्मा संप्रदायाचा आत्मा असतो चोपदारासाठी एकदा जोरदार करायला झालेल्या सेवेला पूर्ण विराम देत असताना काही चुकलं असेल तर उदाहरण तक्रार माफ करा आई वडिलांवर बोलण्याचा माझा भाग हा प्रचंड मोठा असतो महाराज फक्त तुम्हाला नम्रतेची विनंती आहे माय बाप्पाला सांभाळा बाप्पाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पोरांना प्रयत्न करा अविनाश भारती कीर्तन ला करतो फक्त बापाच्या स्वप्नासाठी महाराज मी ही लाख वेळा गोष्ट सांगितली लाख कीर्तनात उभा आहे ना तुम्हाला भारी वाटावं लोकाला भारी वाटावं हा आपण कीर्तन करतो म्हणून आपल्या बापाला भारी वाटते म्हणून आपण कीर्तनाच्या क्षेत्रात तुत्र काहीच आहे आणि पोर एक नाही हे सगळे तरुण पोर माझे भावंड यांना सांगणे गावाला चांगलं वाटेल याच्यासाठी यशस्वी व्हा नाही व्हा माहीत नाही पण तुमच्या यशस्वी होण्यामुळे तुमच्या बाप्पाला भारी वाटणार आहे म्हणून यशस्वी व्हा यशस्वी काही चित्रपटामध्ये तो मनोज कुमार आय पी एस होतो ना तेव्हा त्याच्या गावाकडे फोन जातो त्याचा बाप म्हणतो तू बन ना तो म्हणतो हा बन गया तू लगेच फोन माईक देतो निघतो तोरा त्याची आई म्हणते तुमक हा तो म्हणतो चौहान से जा कहने जा रहा की तुने आय पी एस के बाप के साथ लिया आहे आपला बाप आहे आपण ठरवू शकत नाही पोरो इकडे बघा आपला बाप आहे आपण नाही ठरवू शकत शेतकरी आहे का शिक्षक आहे का डॉक्टर आहे का वकील आहे पण आपला बाप कोणाचा बाप आहे हे आपण शंभर टक्के ठरवू शकतो हे मोठा विषय सांगण्यासारखा आणि बापाला बाप म्हणा बापाला नको त्याला बाप म्हणू नका पाया पडतो तुमच्या स्वतःच्या बापाचा अभिमान झाला या बापाचा अभिमान राहिला नाही महाराज ना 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 ना? मी सांगत असतो बापाला हिरो म्हणा सध्या पोरं हिरोला बात म्हणाली एम आयचा कॅप्टन बदलला ना रोहित शर्मा होता ना हार्दिक पांड्या झाला आमच्या गावचा पांड्या नाराज झाला <laughs> <laughs> दोन दिवस जेवला ना आमच्या गावचा पांड्या त्याला म्हटलं काय झालं टीमचं जरा चुकलंच रोहित शर्मा सारखा माणूस असताना हार्दिक पांड्या मला काही पटच नाही अरे तुला गावच्या टीममध्ये घे ना हा तुला लुडोची टीम केली <laughs> <laughs> तर त्याच्यात घेतलं नाही तू त्या टीमचं गणित मांडायला क्रिकेटरला प्रेम करणं म्हणजे होत तसं सिक्स मारतो धोनी गालात असते साक्षी वहिनी फटाकड्या इथं इतक्या फटाकड्या कवा आहेत धोनीच्या धावा सचिनच्या धावा सोडून द्या बापाच्या धावा मोजा की तुमच्या पायावर मस्त कोण सांगणार बापाला भारी वाटत याच्यासाठी एवढं बोलतोच माझा ज्यांनी ऐकलं नाही त्यांच्यासाठी मी कीर्तन करतो बापा बाबा माझा बाप म्हणला कीर्तनकार हो आणि माझ्या खानदानातला मी पहिला महाराज आहे माझा बाप म्हणला आणि माझी परंपरा सुरू झाली कारण बापाची परंपरा जपणं आणि बापाचा शब्द जपणं हा जगातला सगळ्यात मोठा पुण्य परमार्थ आहे माझं माझा बाप म्हणला कीर्तनकार हो मी कीर्तनकार व्हायचं हो, ठरवलं मी म्हणलं जमल का मला वडील म्हणजे जमत असलं तर इथं बस बसतो उठ आई म्हणजे नीट बोलायला करला काय बोला माझी एक इच्छा पूर्ण करला बापांना चॅलेंज केली मी चॅलेंज ऍक्सेप्ट केली बापाची चॅलेंज ऍक्सेप्ट केली की यश भेटतं आणि मी उन्हाळ्याच्या सुट्ट्यातला महाराज उन्हाळ्याच्या सुट्ट्यात माझे मित्र काय करायचे चलती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया त्यातली एक ओळखे भारी होती मामाची बायको सुग्र रोज रोज पोळ्या शिकरण मी ती मामी हुडकाय रोज पोळ्या खाऊ मला भेटलीच नाही आता मामाच्या गावाला न जाता बापाच्या इच्छेसाठी उन्हाळ्याच्या सुट्ट्यात कट्ट्यावर बसून शिट्ट्या मारत आयुष्याची थट्टा करण्यापेक्षा कीर्तनाचा फेटा बांधणारा कोट्टाय महाराज बाकी काहीच नाही जी माझी कीर्तन झाली का महाराज मी बोललो हे तुमच्यासोबत जी टॉकीला पहिलं कीर्तन लागलं ना गावात पोरांनी बॅनर लावलं मित्र असतात ना हौशी बॅनर लावलं पोरांनी बॅनर दोस्ता तुझा अभिमान वाटतो हे बॅनर माझ्या बापाच्या माझ्या बापाच्या वस्तान बापाला जाऊन सांगितलं पोराचं बॅनर लागले वडील दोन किलोमीटर चलत गेले माझे दोन किलोमीटर आणि असे बॅनर बघत उभे होते असे बॅनर कड बघत त्या दिवशी माझ्या बापानं कमीत कमी दोन सेवाकाला चहा आणि बापले हुशार महा महाबाप आहे माझ्या बापानं दोन सेवाकाला चहा पाचला पण चहा त्या हॉटेलमध्ये नाही पाजला ज्या हॉटेलवर बॅनर लावलं होतं त्याच्या समोरच्या हॉटेलमध्ये बसून चहा सुरके पिओ नाही हो देख के हो। पहिले देखो बाद मे पिओ एक हो। जर मला मी चहा पेत नाही कॉफी घे ती भे दूध घे बिस्नरी घे पण तू एक का होईना भोट पे आणि